नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
विचारांचे नेतृत्व सिने अभिनेते डॉक्टर उत्कर्ष शिंदे यांची बाबासाहेबांवरील स्फूर्तिदायक भूमिका. चित्रपटसृष्टीत चमकणारी अनेक नावं असतात, पण काही व्यक्तिमत्व असे असतात की जे केवळ अभिनयानंच नव्हे तर विचारांच्या स्पष्ट अभिव्यक्तीमुळं लोकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण करतात. सध्या अशाच एका समजूतदार आणि जागृत कलाकाराची चर्चा सर्वत्र रंगली आहे, ते म्हणजे सिने अभिनेते डॉक्टर उत्कर्ष शिंदे. अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत डॉक्टर उत्कर्ष शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांविषयी अत्यंत प्रभावी आणि सडेतोड भूमिका मांडली. ही मुलाखत केवळ चर्चेचा विषय ठरली नाही, तर अनेक तरुणांसाठी नवचैतन्याचा श्वास ठरली. मुलाखतीदरम्यान त्यांनी एक वाक्य बोललं जे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर शेअर केलं जात आहे. आपण जन्मच घेतला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार मांडणार नाही, याला काहीच अर्थ नाही. या एका वाक्यातून बाबासाहेबांचे विचार हे त्यांच्या श्वासा इतकंच नैसर्गिक, मूलभूत आणि जिव्हाळ्याचे आहेत हे दिसून येतं. त्यांनी हेही स्पष्ट केलं की केवळ एक कलाकार म्हणून नव्हे तर एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांचं सामाजिक भान जागृत आहे. घेतो तो श्वास, खातो तो घास, यातही बाबासाहेब आहेत. डॉक्टर उत्कर्ष शिंदे यांनी जेव्हा हे शब्द उच्चारले तेव्हा ते फक्त विधान नव्हतं, ते होती एक जाणीव. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षामुळेच आज आपण श्वास घेऊ शकतो, मोकळेपणानं बोलू शकतो, शिक्षण घेऊ शकतो आणि स्वाभिमानाने जगू शकतो. हे जाणून, मानून आणि उघडपणे स्वीकारून बोलणं हीच एक प्रकारची सामाजिक बांधिलकी आहे जी त्यांनी स्वीकारली. आजच्या कलाकारांची जबाबदारी. आज कलाविश्वातील अनेक कलाकार सामाजिक प्रश्नांपासून दूर राहणं पसंत करतात, पण डॉक्टर उत्कर्ष शिंदे हे त्या काही कलाकारांपैकी एक आहेत जे आपल्या लोकप्रियतेचा उपयोग समता, न्याय आणि बुद्धिवादी विचारसरणीच्या प्रचारासाठी करतात. त्यांच्या बोलण्यात राजकीय झुकाव नाही, पण सामाजिक बांधिलकी आहे, हीच बाब त्यांना वेगळं ठरवते. बाबासाहेबांचे विचार केवळ ग्रंथात नव्हे, आयुष्यात उतरवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार म्हणजे समतेचं बिंब आहे. त्यांच्या विचारांचा स्वीकार केवळ एका जातीपुरता किंवा या वर्गापुरता मर्यादित नसून तो एक मानवतावादी आंदोलन आहे. डॉक्टर उत्कर्ष शिंदे यांची ही मुलाखत आपल्याला सांगते की बाबासाहेबांचे विचार फक्त वाचायचे नसतात, ते जगायचे असतात. समारोप. प्रेरणादायी विचारांचं जीवनात रूपांतर. डॉक्टर उत्कर्ष शिंदे यांची मुलाखत केवळ त्यांच्या विचारांची नव्हे तर नव्या पिढीच्या जबाबदारीची जाणीव करून देणारे. आज प्रत्येक तरुणानं स्वतःच्या कर्तृत्वातून समाजात समतेचा, बंधुभावाचा आणि विवेकाचा संदेश पोहोचवला पाहिजे. डॉक्टर उत्कर्ष शिंदे केवळ एक यशस्वी कलाकार नसून एका सामाजिक संदेशाचं प्रबोधन करणारे प्रतिनिधी बनले. त्यांच्या हृदयातून निघालेले शब्द हे आजच्या भारताला अधिक समतामूलक, न्यायप्रिय आणि विचारशील बनवू शकतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यावर सुद्धा तू बरीच गाणी लिहिलेली आहेस, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
तर ज्याच्यामुळे माझा श्वास आहे, ज्याच्यामुळे माझ्या ताटात घास आहे, तर त्याच्याबद्दल मी बोलताना माझा श्वास कमी का पडायला हवा? म्हणून मी विचार करतो की घाबरायचं कशाला, आपण जन्मच घेतला नसता जर बाबासाहेब नसते, तर मग बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचं म्हणणं आपण मांडायला घाबरायचं कशाला? जो मिला वो तो बोनस का लाईफ आहे.
खरंय.
तर मग ते मांडताना, ते बोलताना निडरपणे बोलायचं. कारण का ती म्हण आहे ना, जो घाबरला तो संपला वगैरे वगैरे. तर मला वाटतं की बोलणारा बोलणारा जो असतो ना, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष जातं. जात नसेल तर तुम्ही बोलून ते लक्ष त्यांना वेधून घ्या, पण बोला.
वेधून घ्या.
जर तुम्ही मुके राहिलात तर तुमच्यावरती अत्याचार झाल्याशिवाय काहीच होणार नाही. तुम्ही मागे सराल आणि दबले जाल. तर मग मी ते गाणं केलं, ज्याचा रुबाब राजेशाही, सुटाबुटात रोजच राही, ज्याचा रुबाब राजेशाही, सुटाबुटात रोजच राही, जगात गाजा वाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
लेखक डॉक्टर गणेश विलासराव वाईकर उर्फ कोल्हापूरकर. मुख्य संपादक, हिरकणी न्यूज मीडिया.